मुलांनो, आज आपण आपल्या MTS विषयामध्ये मराठी विषयांतर्गत नवीन घटक पाहणार आहोत. पहा, पान नंबर 44 वर नवीन घटक आहे संवादावर आधारित प्रश्न. म्हणजे तुम्हाला एक संवाद दिलेला असतो, असा पॅराग्राफ टाईप संवाद असतो किंवा उतारा टाईप असतो. मग त्याच्यामध्ये 2-3 व्यक्तींमध्ये जे काही बोलणं झालेलं असतं त्याला म्हणायचं संवाद. आणि मग त्या संवादावर आधारित खाली प्रश्न तुम्हाला दिले जातात आणि त्यांची उत्तरे आपल्याला या संवादामधून शोधायची असतात. तर असा हा नवीन घटक जो आहे संवाद, हा आज आपण शिकणार आहोत. ओके, पहा, संवाद म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये होणाऱ्या बोलण्याला संवाद म्हणतात. पहा, संवाद म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक माणसे जर एकमेकांमध्ये काही बोलत असतील तर त्यांचं जे बोलणं आहे त्या बोलण्याला संवाद असे म्हणतात. मग काही संवादात 2-3 व्यक्ती प्रत्यक्ष बोलतात, म्हणजे काही संवादामध्ये 2-3 माणसं जी असतात त्यांच्यामध्ये डायरेक्ट एकमेकांच्या समोर प्रत्यक्ष बोलणं होतं. तर कधी काही व्यक्ती संवादात सहभागी नसतात, म्हणजे त्या संवादामध्ये त्यांचं नाव आलं जातं, त्यांचा उल्लेख केला जातो, परंतु ते त्या बोलताना तिथे नसतात, म्हणजे त्यांचा तिथे प्रत्यक्ष सहभाग नसतो, परंतु त्यांचं नाव मात्र आलं जातं, म्हणजेच त्याला आपण अप्रत्यक्ष त्यांचा तिथे उल्लेख आलेला आहे किंवा संवादात ते आलेत असं आपण म्हणतो. मग आपण काय करायचंय, आता हे संवादावरील प्रश्न सोडवताना सर्व मुलांनी संवाद मनापासून काळजीपूर्वक वाचायचा आहे. नंतर संवादाची स्थळ, वेळ, व्यक्तींची संख्या हे नीट लक्षात ठेवायचं आहे, नीट लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे हा संवाद कुठे घडला आहे, कोणत्या ठिकाणी घडलाय ते आपल्याला संवाद वाचल्यावर लक्षात आलं पाहिजे. नंतर संवाद ज्यावेळी घडला ती वेळ कोणती आहे, म्हणजे सकाळची आहे, दुपारची आहे की संध्याकाळची आहे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. नंतर व्यक्तींची संख्या, म्हणजे त्या संवादामध्ये किती माणसे बोलत आहेत, किती व्यक्ती आहे, त्यांची संख्या आपल्याला ते संवाद वाचल्यावर व्यवस्थित लक्षात आली पाहिजे. मग हे सगळं व्यवस्थित लक्षात येण्यासाठी आपण हा संवाद 2 ते 3 वेळा, साधारण 3 वेळा तुम्ही मुलांनी हा संवाद व्यवस्थित बारकाईने लक्ष देऊन वाचायचा आहे आणि नंतरच त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, मग आता पहा, आपल्याला हे 3 प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत की संवाद कोठे झाला, म्हणजे त्याचं ठिकाण, संवाद कोठे झाला हे ठिकाण. नंतर संवाद केव्हा झाला म्हणजे कोणत्या वेळी झाला, सकाळी, दुपारी. नंतर संवाद कोणाकोणात झाला म्हणजे ज्या काही व्यक्ती आहेत, 2, 3 किती व्यक्तींमध्ये झाल्या त्या व्यक्ती. आणि संवादाचा विषय कोणता आहे म्हणजे संवाद कशावर आधारित आहे, कोणत्या विषयावर, हे प्रश्न आपल्याला व्यवस्थित लक्षात आले पाहिजेत आणि त्या संवाद वाचून समजले पाहिजेत. ठीक आहे. आणि संवादावर साधारण 2 प्रश्न विचारलेले जातात. आपल्याला MTSच्या परीक्षेमध्ये सुद्धा असा संवाद दिला जातो आणि त्याच्यावर आधारित 2 प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. आता पहा, पान नंबर 45 वर हा आपल्याला नमुना संवाद जो दिलेला आहे तो त्यांनी सोडून दाखवलेला आहे. हा काही मी सोडून घेणार नाही. जे पुढचे 5 संवाद आपल्याला दिलेले आहेत ते आता आपण सोडूया. ठीक आहे. पहिल्यांदा मी संवाद वाचणार आहे. अरे सुनील, काय करतोस? इकडे ये पाहू. आलो ह बाबा. अरे 8:15 वाजलेत. शेजारचा अतुल कधीच शाळेत गेलाय. बाबा, मी पण निघालोय. अरे शाळेत लवकर जाऊन दररोज परिपाठाला हजर राहावे. मी नाही का आमच्या शाळेत जाताना सकाळी 7लाच घरातून बाहेर पडत. पहा, आता या संवादामध्ये 2 व्यक्ती आपल्याला दिसत आहेत. पहा, आता इथं अरे सुनील काय करतोस, इकडे ये पाहू. मग हे वाक्य कोण बोललेत? मुलगा म्हणतोय आलो हो बाबा. सुनील काय म्हटला? आलो हो बाबा. म्हणजे हे पहिलं वाक्य जे आहेत ते बाबा म्हणजे सुनीलचे वडील जे आहेत ते बोलले. मग आपण काय करायचंय, सगळ्या मुलांनी संवाद सोडवताना कच्चं काम करायचंय. म्हणजे हे वाक्य कोण बोललंय, बाबा बोललेत का सुनील बोललेत, हे तुम्ही पुढे पेन्सिलने लिहून ठेवायचं आहे प्रत्येक वाक्याच्या पुढे की हे वाक्य कोण बोलले. मग आता पहा, हे वाक्य बाबा बोललेत म्हणून मी जसं इथं लिहिलेलं आहे बाबा, तसं तुम्ही सुद्धा कच्चं काम करायचंय. नंतर पहा, आलो ह बाबा. मग सुनीलने उत्तर दिलं बाबांना की मी आलो ह बाबा, म्हणजे हे सुनील बोलला, मग इथं सुनील लिहिलं. नंतर अरे 8:15 वाजलेत, शेजारचा अतुल कधीच शाळेत गेलाय, म्हणजे पुन्हा हे वाक्य बाबा बोललेत. पण इथं सकाळचे 8:15 वाजलेत. पहा, आपण शाळेत कधी जातो, सकाळच्या वेळेला जातो. पहा, त्याचे वडील काय म्हटले की शेजारचा अतुल कधीच शाळेत गेलाय, 8:15 वाजलेत, म्हणजे ही वेळ सकाळची आहे म्हणून मी इथं वेळ लिहिली आहे. परंतु तुम्ही हे वाक्य कोण बोललं तर बाबा, मग इथं बाबा सुद्धा लिहून ठेवायचं आहे. ठीक आहे. नंतर बाबा मी पण निघालोय, आता हे वाक्य कोण बोललंय, सुनील. नंतर अरे शाळेत लवकर जाऊन दररोज परिपाठाला हजर राहावे, हे सुद्धा वाक्य कोण बोलले तर बाबा म्हणजे त्याचे वडील बोलले.
मी नाही का आमच्या शाळेत जाताना सकाळी 7लाच घरातून बाहेर पडत. पहा, हे वाक्य पण कोण बोललंय? बाबा. आता त्याचे बाबा म्हणतात की मी नाही का आमच्या शाळेत जाताना सकाळी 7लाच घरातून बाहेर पडत. त्याचे बाबा काय शाळेत जात असतील म्हणजे ते विद्यार्थी असणार आहेत का? नाही. त्याचे बाबा शाळेत जातात याचाच अर्थ ते शिक्षक असावेत. मग ते शिक्षक असल्यामुळे त्यांच्या शाळेत शिकवण्यासाठी जात असणार. ठीक आहे. म्हणजे आपल्याला या वाक्यातून कळतंय की ते वडील त्याचे जे आहेत बाबा, ते कोण आहेत? शिक्षक आहेत. ठीक आहे. मग पहा, आता हा संवाद कुठं घडला असणार आहे? तर त्यांच्या घरी घडलाय. नंतर वेळ कोणती आहे? सकाळची वेळ आहे. आणि संवादामध्ये किती व्यक्ती आहेत? तर 2 व्यक्ती आहेत, वडील आणि मुलगा. कळालं? म्हणजे आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरं या संवादामध्ये शोधली की संवादावरील प्रश्न सोडवणे काही अवघड नाही. आणि सर्व मुलांनी हे कच्चं काम मात्र अवश्य करायचं आहे. पहा, इथं पहिला प्रश्न, आता आपण प्रश्न घेऊया. हा संवाद कोणात झाला? पहा, हा संवाद कोणात घडलाय? विद्यार्थी शिक्षक, मुलगा वडील, विद्यार्थी आई का मुलगा शिक्षक? पहा, उत्तर काय आहे? मुलगा आणि वडील. मुलगा आणि वडिलांमध्ये हा संवाद झालेला आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, अतुलचा कोणता गुण घेण्यासारखा आहे? पहा, या संवादामध्ये इथं सुनीलचे जे वडील आहेत त्यांनी काय उल्लेख केला की अरे 8:15 वाजलेत, शेजारचा अतुल कधीच शाळेत गेलाय. म्हणजे शेजारचा अतुल नावाचा जो मुलगा आहे तो सुनीलच्या अगोदर म्हणजे कधीच शाळेत गेलाय. म्हणजे याचा अर्थ आपल्याला काय कळतोय की तो वेळेच्या अगोदर शाळेत पोहोचलाय, म्हणजेच वेळेतच पोहोचलेला आहे. सुनील मात्र अजून गेलेला नाही, तो घरीच आहे. म्हणजे वेळेत कोणतंही काम करणं याला काय म्हणतात? तर याला वक्तशीरपणा असा गुण म्हणतात. म्हणजे इथं आपलं उत्तर काय येणार आहे? अतुलचा कोणता गुण घेण्यासारखा चांगला गुण आहे? तर वक्तशीरपणा, हुशारी, चलाखी किंवा खोडकरपणा नाही. ठीक आहे. वक्तशीरपणा म्हणजे वेळेत कोणतंही काम पूर्ण करणे, याला आपण म्हणू वक्तशीरपणा. ठीक आहे. आता 2 नंबरचा संवाद आपण घेणार आहोत. पहा, संवाद 2. अजय, तिकडे काय गडबड चालली आहे? बाई, हा बघा ना, मला सारखा त्रास देतोय. काय रे विजय, अजयला का त्रास देतोय? बाई, मी नाही दिला त्याला त्रास. बाई, तो खोटे बोलतो. तो मला माकड म्हणाला. त्याने आधी सुरुवात केली. त्याने मला वेडावून दाखवले. तुम्ही दोघेही वेडेच आहात. अरे बाकीची मुले बघा, सगळे कसे शांतपणे गणिते सोडवत आहेत आणि तुम्ही.
पहा, आता हा स्वाध्याय जो आहे आपल्याला कळतंय बाई म्हणजे हा स्वाध्याय कुठला असणार आहे, तर वर्गात चाललेला हा बाई आणि मुलांमधला संवाद आहे. पहा, अजय तिकडे काय गडबड चालली, म्हणजे हे वाक्य काय म्हणाल्या बाई म्हणाल्यात अजयला की अजय तिकडे काय तुम्ही करताय, गोंधळ घालताय, गडबड चालली, म्हणून मी इथं कच्चं काम करताना बाईंनी हे वाक्य बोलले म्हणून बाई लिहिले. नंतर बाई हा बघा ना मला सारखा त्रास देतोय. आता इथं मी अजय लिहिले, पण हे आपल्याला इथं कळत नाही, तर यात पुढचं वाक्य वाचल्यानंतर समजते. पहा, काय रे विजय, अजयला का त्रास देतोय, म्हणजे बाई विजयला म्हणाल्या की अजयला का त्रास देतोय, म्हणजे हे वाक्य कोण बोललंय तर अजय. अजय काय म्हणाला बाईंना, बाई हा बघा ना मला सारखा त्रास देतोय. मग बाई पुन्हा म्हणाल्या, काय रे विजय, अजयला का त्रास देतोय. मग विजयने काय उत्तर दिलं, बाई मी नाही दिला त्याला त्रास. विजयने सांगितलं की बाई मी त्याला त्रास दिला नाही, म्हणून इथे विजय दिले. नंतर बाई तो खोटे बोलतो, तो मला माकड म्हणाला. पहा, अजय बोललाय, अजयने बाईंकडे त्याची तक्रार केली होती की तो मला सारखा त्रास देतोय, मग तोच पुन्हा सांगतोय की बाई तो खोटं बोलतो, तो मला माकड म्हणाला. मग पुढे विजय काय म्हणाला, त्याने आधी सुरुवात केली, त्याने मला वेडावून दाखवले. हे वाक्य विजय बोलला. मग बाई शेवटी काय बोलल्या, तुम्ही दोघेही वेडेच आहात, अरे बाकीची मुले बघा कशी शांतपणे गणिते सोडवत आहेत आणि तुम्ही. पहा, आता मी हा स्वाध्याय आपल्याला मी व्हिडिओमध्ये 1 ते 2 वेळाच वाचते आहे, पण तुम्ही मात्र स्वतः सोडवताना हा 3 वेळा स्वाध्याय वाचायचा आहे. ठीक आहे. आता पुढे पहा प्रश्न याच्यावर, बाकीचे विद्यार्थी काय करत आहेत. पहा, आपल्याला शेवटच्या ओळीमध्येच उत्तर सापडलंय की सगळे कसे शांतपणे गणित सोडवत आहेत. आणि ज्या ओळीमध्ये आपल्याला उत्तर सापडत आहे त्या ओळीला सुद्धा तुम्ही अंडरलाईन करायची आहे, म्हणजे कच्चं काम करायचं आहे. ठीक आहे. मग बाकीचे विद्यार्थी काय करत आहेत, एकमेकांना चिडवत आहेत, इतिहास शिकत आहेत, कविता म्हणत आहेत का गणित सोडवत आहेत. तर उत्तर काय आहे, गणिते सोडवत आहेत. आता प्रश्न दुसरा पहा, वरील संवाद कोठे घडला. पहा, आता वरील संवाद कोठे घडला, घरात, वर्गात, सहलीत, रस्त्यात. तर आपल्याला कळालं संवाद वाचल्यावर की वरील संवाद हा कोठे घडला आहे, तर वर्गात घडलेला आहे. ठीक आहे.